ताई नमस्ते.
नमस्ते.
आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
रीता विजयराव गुंडाने, मी सावळी परबतला राहते.
बरं, तर अ, आपल्या हातामध्ये जे धन्वंतरीचं स्लिम रिच आहे, बरोबर आहे?
हो.
तर अ, हे आपण कशासाठी घेतलं होतं मॅडम?
हे वजन कमी करण्यासाठी.
बरं, तर अ, हे घेण्याच्या अगोदर आपलं वजन किती होतं?
बाबांच्या जवळपास.
बावनच्या जवळपास होतं. तर आज किती दिवस झालेले आहे?
एक महिना.
एक महिना झाला आहे. आजची तारीख आहे दोन फेब्रुवारी, बरोबर आहे? तर आज तुमचं वजन तुम्ही केलं का?
हो.
तर किती आहे तुमचं वजन?
एकोणपन्नास.
एकोणपन्नास, म्हणजे जवळपास तीन किलो वजन तुमचं कमी झालेलं आहे. तर अ, या प्रॉडक्टवर तुमचा विश्वास बसला का?
हो.
जर ज्यांना वजनाची समस्या आहे अशा अ, लोकांना काय सांगाल तुम्ही? त्यांनी घ्यायला पाहिजे का हे स्लिम रिच धन्वंतरीचं?
हो हो.
किती रुपयामध्ये मिळालं होतं तुम्हाला?
माझं पूर्ण प्रोडक्ट.
हे सातशे पन्नास एम आर पी आहे, बरोबर.
हां.
अ, तर हे तुम्हाला कसं उपलब्ध झालं?
ह्या ताईमुळे झालं.
सुजाताताई शेंडे आपल्या धन्वंतरी डिस्ट्रीब्युटर आहे काटोलवरून, यांच्याकडून अवेलेबल झालं.
हो.
तर इतर लोकांनी वापरायला पाहिजे ना? म्हणजे साडेसातशे रुपयामध्ये तुमचं एकाच महिन्यात तीन किलो वजन कमी झालं. काही व्यायाम वगैरे करत होत्या का तुम्ही?
नाही.
काहीच नाही. तरीही नाही तर व्यायाम केला नाही, काहीच नाही. आणि काही पथ्य पाळलं का?
नाही.
नाही. म्हणजे एक अतिशय सुंदर असा रिझल्ट आला आहे, बरोबर आहे?
हां.
तर धन्यवाद. इथे आपण बसलो आहे, आपले शेंडे सर आहे आणि ह्या सुप्रिया मॅडम आहे, या मॅडम आहे. धन्यवाद.